पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आजचं आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते बाज, तालुका जत, जिल्हा सांगली यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आणि असं आपलं ही जी नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी जी नर्सरी आहे त्यासाठी त्या नर्सरीमधून आपल्या ऑल महाराष्ट्रामध्ये रोपं जात असतात. आपली नर्सरी ही सर्वात मोठी, सर्वात जुनी अशी ही नर्सरी आहे, शासन मान्यता नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स देणारी आपली अशी ही जी नर्सरी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नर्सरीतनं रोपं नेल्यानंतर आपल्याला सर्व प्रकारचा सल्ला व मार्गदर्शनचा जो काही भाग आहे तो फ्री ऑफ कॉस्ट दिला जातो. कन्सल्टिंग आपण जे म्हणतो ते सर्व आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट सल्ला दिला जातो. आणि मित्रांनो आता सांगायची बाब एक चांगली गोष्ट की आज नारळ लागवड करतोय. आता मोहोळमध्ये कुरुल कामती म्हणून जे गाव आहे तिथं श्री विष्णू ननवरे माळी असं यांचं जे नाव आहे त्यांनी आपल्याकडून 3 वर्षापूर्वी झाडं नेली होती आणि त्या झाडांना जे फळ चालू झालेलं आहे नारळाच्या आणि त्याची जी बातमी आहे ती लोकनायक म्हणून एक जो चॅनेल आहे बातमीचा त्यांनी ती त्यांची बातमी कवर केलेली आहे. त्यामध्ये त्या शेतकऱ्यांनी त्यांच्या आता जी काय त्यांना जो आलेला एक्सपिरियन्स होता आपल्या रोपांबद्दल, आपल्या नर्सरीबद्दल तो शेअर केलेला आहे त्याच्यामध्ये. आणि असं त्या गावामध्ये जवळजवळ 3000 प्लस आपली रोपं लागलेली आहेत. तिथं जाधव कंपनी असेल किंवा तिथं आता माळी आहेत किंवा इतर बरेच शेतकरी आहेत त्या गावामध्ये, त्यांनी सर्व शेतकऱ्यांनी नारळाची लागवड करून चांगल्या प्रकारे आता उत्पादन घेत आहेत. 20 रुपये आत्ता नारळाला त्यांना रेट मिळत आहे. अर्थात हे आता शाळ्याचं नारळ आहे. आता हे जर आपण 6 ते 8 महिने ठेवलं तर शाळ्यासाठी आणि 8 ते 12 महिने जर ठेवलं तर खोबऱ्यासाठी याचा वापर होत असतोय. आता हे आपण नियोजन करत असताना मित्रांनो आपण आपल्या बजेटनुसार 1.5, 2.5 आणि 3.5 किंवा झाडांची संख्या किती लावणार आहे आपण त्यावर आपल्याला ते प्लॅन करायचं आहे. आता हे जे खरात म्हणून आहेत त्यांना सॅम्पलसाठी एक 20-25च झाडं हवी आहेत, त्यामुळं त्यांनी मोठी झाडं तयार घेतलेली आहेत किंवा त्यांच्या बजेटनुसार घेतलेली आहेत. आता ते 3.5 वर्षाची सुद्धा घेऊ शकत होते, ती घेतली असती तरी काय हरकत नव्हती 20 रोपांना. ज्यावेळेस तुम्ही 50, 60, 100 झाडं लावताय त्यावेळेस ही 2.5 वर्षाची घेऊ शकताय. आणि ज्यावेळेस आपली रोपांची संख्या ही एकर 2 एकरची असणार आहे, म्हणजे जसं की 100च्या पुढं, तर तुम्ही 1.5 वर्षाची रोपं घेऊ शकता. आता त्या रोपांचं जर म्हटलं तर 350 रुपये दर असतो. आता ही जी रोपं आहेत 60 किलोच्या बॅगमधली 850 रुपये दर आहे. आणि जर 3.5 वर्षाचं आपण जर रोप घेतलं 150 किलोच्या बॅगमधलं तर ते 2000 रुपयेपर्यंत आपल्याला मित्रांनो बसत असते. रोपांवर जर आपण एवढा पैसा खर्च करतोय तर त्याचा रिझल्टसुद्धा आपल्याला येत असतोय. आता जे ननवरे माळी म्हणून जे आहेत तर त्यांनी त्यांच्या जे काय चॅनेलला जे सांगितलेलं आहे त्याच्यातून त्यांनी त्यांचा एक्सपिरियन्स किंवा जो काय अनुभव आलेला आहे तो तर क्लिअर केलेलाच आहे. आता ज्या शेतकऱ्यांना ते बघायचं असेल तर ते तिथं कुरुलमध्ये जाऊन बघू शकतात. माझ्याकडूनसुद्धा नंबर घ्यायची गरज नाही, तिथं गेल्यानंतर नर्सरीचा नंबर म्हटला तर ते माझाच देणार आहेत. तर मित्रांनो, हे ज्यावेळेस होत असतं, सुरुवातीला आपण ज्यावेळेस झाडं दिली त्यावेळेस सांगोला, सोलापूर या भागामध्ये आपण 2-5 2-5 झाडं दिली होती आणि त्या रोपांना रिझल्ट आल्यानंतर त्या रोपांचा रिझल्ट बघून ह्या शेतकऱ्यांनी कोणी 200, 500, 1000 अशी झाडांची जी लागवड केली आणि त्या बागेंनासुद्धा आता रिझल्ट आलेला आहे. त्यामुळं क्वांटिटीवर लावणारे तर शेतकरी आहेतच, पण त्याचसोबत आपल्याकडं किरकोळ किरकोळ झाडं लावणारे सुद्धा शेतकरी असतात. नर्सरी मोठी आहे, 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी, 1982-83चं रजिस्ट्रेशन आहे आणि आपलं ही जी नर्सरी आहे ती योग्य प्रकारे सर्व मार्गदर्शन आणि खात्रीशीर रोपं देत असल्यामुळं, तसेच नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानला बिल मिळते, जसं की भाऊसाहेब पोंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना इत्यादी ज्या काही योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतं आहे.
किती किलोची बॅग?
आणि मित्रांनो बघा, आपल्या इथं जे सॉर्टिंग आता बघू शकतो, हा सुद्धा 60 किलोच्या बॅगमधला 2.5 वर्षाचंच रोप आहे, पण आपलं जे रोपं आणायचं जे काम चालू आहे आता थोडंसं व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत असेल, बघू शकतो आपण की लांबनं जी रोपं चांगल्या क्वालिटीची बनलेली आहेत. आता शेतकरी इथं स्वतः बघायला नाही आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी आपल्याला बघितलेलं नाही, आपण शेतकऱ्यांना बघितलेलं नाही, पण जे खात्रीशीर रोपं देण्याचं जे काम आहे ते आपल्या नर्सरीमधून सॉर्टिंग करून हे असं चाललेलं असतंय. आता आमच्या इथं आता राजू मामा आहेत. राजू मामा नमस्कार. हां, हे आता आमचे सिनियर कामगार म्हटलं तरी काय हरकत नाही, नर्सरी चालू झाल्यापासून आपली सेवा बजावत आहेत. तसेच आपले सेल्समन संभाजी अण्णा असतील जाधव, तर अशा पद्धतीनं आता ते सुद्धा 4-5 वर्ष गेली चांगली सर्व्हिस करतायत. आता आपले त्यानंतर आता ह्या गाडीचे चालक मालक आत्तार ट्रान्सपोर्टचे मालक.
जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तुम्ही पाहू शकता शैलेश नर्सरीत लोडिंग चालूच आहे अक्षय तोडकर साहेबांच्या खात्रीशीर मार्गदर्शनाखाली. आणि हे लोडिंग आता चालले सोलापूर, पंढरपूर जवळ, तर चालू आहे लोडिंग.
तर आपल्याकडे आता किती वर्ष झालं तुम्ही काम करताय?
गेले 5-6 वर्ष झालं मी नर्सरीत आहे. इथं माझं ट्रान्सपोर्टिंगचा व्यवसाय चालू आहे. माझ्या वैयक्तिक 4 गाड्या आहेत स्वतःच्या आणि त्या
आपल्याकडं किती टनापासून किती टनापर्यंत गाडी आहे
1 टनापासून 10 टन, 12 टन, 20 टनापर्यंत आपल्या गाड्या आहेत. त्यामुळं
आणि त्यानुसार तुम्ही माल पोच करताय? आत्तापर्यंत ऑल महाराष्ट्रामध्ये तुम्ही गेलेला आहे, महाराष्ट्राबाहेरचा अनुभव काय?
एक नंबर. शेतकऱ्यांचा पण असा सल्ला येतो की शेतकरी म्हणतात की खरंच शैलेश नर्सरीतनं रोपं जी भेटले ती एक नंबर, आणि त्यांनी त्यांच्यापासून फायदा पण कमवला. आणि मुळात म्हणजे नर्सरीत 40 एकरात आहे, त्यामुळे तुम्ही पण या, नक्की भेट द्या. अक्षय तोडकर साहेबांना येऊन भेटा आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली रोपे घ्या. धन्यवाद.
धन्यवाद. असं बघू शकतो आपल्या आता ही ट्रान्सपोर्ट लाईनच्या आपल्याबरोबर अरबाज अत्तार होते. आता त्यानंतर आता आपण ही झाडं बघतोय. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढाच आहे की आपण दिलेल्या रोपांना रिझल्ट्स आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना आता लागवड करायची असेल काय असेल तर खात्रीशीर तुम्ही आपल्या नर्सरीकडे बघू शकताय. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, कॉल करा, सविस्तर माहिती घ्या.
आणि रोपं लागवड करा. आणि आता 2-5 झाडं लावायची गरज नाही, डायरेक्ट बाग करू शकताय, कारण रिझल्ट आलेले शेतकरी आहेत. 20 रुपये नारळाला म्हटलं तर 300-350 नारळ लागतात. जवळजवळ मला वाटतं 7,000 रुपये एका झाडाचे झाले. 7,000 म्हणण्यापेक्षा मी म्हणतो तुमचा खर्च जाऊन किंवा रेटमध्ये प्लस मायनस झाला 3,000 रुपये जरी झाडाला मिळाले, 4,000 रुपये वरचे सोडा, तरी 3,000च्या हिशोबानं जर पकडलं तर मित्रांनो एकरामध्ये 100-125 झाडं बसतात. जनरली आपल्याला 4 लाख रुपये एकरी कुठेही गेले नाहीत पाहिजेत. आणि त्यामध्ये आपण जे आंतरपिकं घेणार आहे तो बोनस इन्कम राहणार आहे. आता ह्याबरोबर आपण सुपारी लावू शकतोय, फणस लावू शकतोय, तैवान पिंकसारखा पेरू लावू शकतोय. तर मित्रांनो भरपूर काय बोलण्यासारखं, भरपूर माहिती आहे आपल्याकडं. आणि फक्त वेळेच्या अभावी किंवा जास्त आपला वेळ न घालवता, तुम्हाला बोर न करता आता आपण ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहोत. आणि कोणत्या तुम्हाला नर्सरी व्हिजिट करायची असेल तर ऑनलाईन तुम्ही नंबर तर आहे, फोन करा आणि एक वेळ नर्सरीला अवश्य व्हिजिट द्या. येत असताना अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आणि येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करा. बुकिंगनंतर रोपं अशी ही घरपोच येतात. आता खरात साहेबांनी 2 दिवसापूर्वी बोललेले, काल बुकिंग केलं, आज तर रोपं आपण भरायला घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीनं आपली ही सर्व्हिस आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
काय कानातच कानावर ठेवलं मी. काय बाबू.